नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामधील सर्वात मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज आजची काय आहे तर सैफ अली खान जो प्रख्यात अभिनेता आहे त्याच्यावरती घरात घुसून मध्यरात्री साडेतीनच्या सुमारास हल्लेखोराने हल्ला केला, चाकूने वार केले, सहा वार झाले. सैफ अली खान गंभीर जखमी आहे, त्याच्यावरती ऑपरेशन केलंय, तो सेफ आहे. मुळात प्रश्न असा आहे, एक चार सहा महिन्यापूर्वी सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झाला, नंतर आता मध्यंतरी आमदार बाबा सिद्दीकी त्यांना गोळीबार करून त्यांना ठार करण्यात आलं आणि आता ही सैफ अली खानची घटना आहे. म्हणजे नामवंत अभिनेत्यापैकी एक असलेला सैफ अली खान, त्याच्यावर चाकू हल्ला करण्यात आल्याच्या बातमीने आता महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आहे. काल मध्यरात्रीची ही घटना आहे. त्याच्या घरात घुसलेला एका चोराने सैफवरती चाकूने सहा वार केले, ज्यामध्ये तो बराच जखमी झाला. हल्लेखोर हा चोरीच्या उद्देशाने घरात घुसला होता की त्याचा दुसरा काही होता हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. पण तो हल्लेखोर रात्रभर सैफच्या घरामध्ये दबा धरून बसला होता अशी दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. हल्लेखोराचा रात्री दोन वाजता सैफच्या घरातील महिलेच्या महिला कर्मचाऱ्याबरोबर वाद झाला. तो आवाज ऐकून सैफ अली खान त्याच्या बेडरूममधून बाहेर आला. आवाज ऐकून तो बाहेर आला आणि त्यांनी हल्ल्याचा प्रयत्न करणारा जो हल्लेखोर आहे त्याला पकडायचा प्रयत्न केला, परंतु हल्लेखोराने त्याच्यावरती वार केले आणि त्याच्यामध्ये सैफ अली खान गंभीर जखमी झाला. दरम्यान सैफवरती सध्या लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत, म्हणजे ऑपरेशन झालेलं आहे, प्रकृती त्याची स्थिर आहे. दरम्यान या चोराला इमारतीमध्ये प्रवेश मिळाला कसा हा फार मोठा गंभीर प्रश्न आहे. आरोपीने इमारती गेटवरून प्रवेश केला की भिंतीवरून उडी मारून प्रवेश केला, तो सैफच्या घरात आलाच कसा, कधी आला, नेमका कुठं होता, या संदर्भातली अनेक प्रश्न आता निर्माण झालेले आहेत. पोलीस याचा तपास करत आहेत. सैफच्या घरातील मोलकरीण आणि त्या हल्लेखोराचा वाद का झाला, त्याचा एकमेकाशी काही संबंध आहे का, याचाही पोलिसांकडून सध्या तपास सुरू आहे. या प्रकरणात पोलिसांनी एकूण सात पथकं तयार केलेली आहेत आणि ती वेगवेगळ्या दिशेने तपासासाठी रवाना झाले आहेत. एक टीम तपासासाठी मुंबई बाहेर पाठवण्यात आली आहे. सैफच्या घरातील काही जणांना पोलिसांनी, तीन जणांना, माझ्या माहितीप्रमाणे तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले, त्यांच्याकडे चौकशी चालू आहे. त्यांचे मोबाईल मोबाईल सुद्धा रेकॉर्डिंग तपासण्यात येत आहे. एकूण बॉलिवूड मधील सेलिब्रिटींना धक्का देणारा हा आजचा प्रकार आहे. सैफच्या हल्ल्यावरची बातमी ऐकून बॉलिवूडमधून फार तीव्र प्रतिक्रिया आता यायला लागलेल्या आहेत. बॉलिवूडलाच धक्का बसलेला आहे. सैफ अली खानच्या देवरा या चित्रपटातील सहकलाकार अभिनेता ज्युनियर एन टी आर लाही धक्का बसला आहे. त्याने एक्स या सोशल मीडिया साईटवरती अकाउंटवर एक पोस्ट लिहिली आहे. हल्ल्याची ही बातमी ऐकून आपण स्तब्ध झाल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. सैफ सारख्या कलाकारावरती हल्ल्याबद्दल एकूण मला धक्का बसलाय, मी दुःखी आहे.
त्यांना लवकरात लवकर बरं वाटावं यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करतो असं त्यांनी त्याच्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. अशा प्रकारे आता अनेक कलाकारांनी ट्विट करायला सुरुवात केली आहे. मुळात इतर काही सेलिब्रिटींनी सैफच्या हल्ल्याबद्दल दुःख व्यक्त केलं. ही अराजकता थांबवता येईल का असं पूजा भट विचार पूजा भटनी तिच्या ट्विटरवरती ट्विट केलेलं आहे. मुंबई पोलिसांनी सुद्धा या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिली की आम्ही हल्लेखोरांच्या शोधात आहोत. नंतर धक्कादायक प्रकार हा भीतीदायक घटना आहे असंही काही कलाकारांनी एक्सवरती म्हटलेलं आहे. आपण या संदर्भामध्ये आपण जर पाहिलं तर या घटनेनंतर पोलिसांनी या प्रकरणाचा जो तपास सुरू केला आहे त्याच्यात फक्त तिघजण त्याच्या घरातले जे ताब्यात घेतले त्यांची सखोल विचारपूस सध्या सुरू आहे. त्याच्या घराच्या परिसरात म्हणजे बाराव्या मजल्यावरती तो राहतो आणि घर परिसरातल्या ज्या इमारती आहेत तिथलं सीसी फुटेज सुद्धा पोलीस सध्या तपासत आहेत. करीना कपूर आणि तिचा मुलगा ते सेफ आहेत. मुळात ते घरातच नव्हते, ते एका पार्टीला गेले होते. बाराव्या मजल्यावरती चोर शिरला कसा आणि तीन पदरी सिक्युरिटी असतानाही हल्लेखोर घरात आला कसा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सैफच्या घरात कसा शिरला हाच मुद्दा आता सध्या कळीचा मुद्दा बनलेला आहे. तो घरातच दबा धरून बसला होता का याची सखोल चौकशी चालू आहे आणि त्या दिशेनेच मोठा तपास आहे, त्याच्यातून काहीतरी बाहेर येण्याची शक्यता आहे. मग आता राजकीय नेत्यांनी सुद्धा या विषयावरती बोलायला सुरुवात केली आहे. शरद पवारांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री त्यांनी हे प्रकरण गांभीर्याने घ्यावं. वर्षा गायकवाड काँग्रेसच्या खासदार आहेत, त्यांनी म्हटले राज्यात काँग्रेसचे धिंदवडे निघालेत. संजय राऊत यांनी सुद्धा या प्रकरणावरती कठोर शब्दामध्ये टीका केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा याला धार्मिक रंग येतोय, धार्मिक वास येतोय, थोडा जातीयवादाचा वास येतोय असं म्हटलेलं आहे. नेमकं हे प्रकरण जातं कुठं ते आपल्याला काही काळामध्ये समजेल. पोलीस तपास सुरू आहे, पाहूया तोपर्यंत. पण या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं, प्रेक्षक म्हणून तुम्हाला काय वाटतं, सैफच्या हल्ल्याचं नेमकं कारण काय असू शकतं? याच्यामध्ये जसं सलमान खानच्या बाबतीमध्ये आपण चिंकारा प्रकरणावरती बोलत असतो, चिंकारा प्रकरणावर सलमान खानला धमक्या आल्या, त्याच्यावरती त्याला ठार मारण्याचं सुद्धा एका समाजाच्या नेत्यांनी बाकी त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलंय. तसं सैफच्या बाबतीमध्ये तर काही झालेलं नाही ना. एक महत्वाचं आहे, सैफवर यापूर्वी अशा प्रकारे दोन वेळा हल्ले झाले होते. एक दिल्लीमध्ये एक हल्ला झाला होता आणि दुसरा एक आणखीन असाच एका कार्यक्रमामध्ये हल्ला झाला. हा तिसरा प्रकार आहे. सैफ असा इतका वादग्रस्त का होतोय? त्याचं घरगुती काही त्याच्यामध्ये कारण आहे का? करीना तिथं का नव्हती? करीना त्याची पत्नी आहे, त्याची मुलं आहे, त्याचा मुलगा तैमूर, त्याच्या नावावरून सुद्धा मागे वाद निर्माण झाला होता की त्याचं नाव तैमूर ठेवलं, तैमूर हे नाव अं, हिंदुस्थानवर हल्ला करणाऱ्या मोगली सरदारचं नाव तैमूर होतं, ते नाव ठेवलं, त्याच्यावरून सुद्धा वाद झाला होता. आणि सैफची एकूण सैफ हा नवाब आहे मोठा. सैफ, त्याचे वडील पतौडी हे सुद्धा मोठे नवाब होते. त्यांचं प्रचंड मोठं साम्राज्य आहे. याच्यामध्ये प्रॉपर्टीचा काही मुद्दा आहे का, कौटुंबिक काही कारण आहे का, धार्मिक काही कारण आहे का, सैफची कोणाबरोबर दुश्मनी होती का, हे अनेक प्रश्न याच्यामध्ये निर्माण होत आहेत. त्याचं कारण एकच की बाराव्या मजल्यावर राहणाऱ्या सैफच्या घरामध्ये घुसून हल्लेखोर हल्ला करतो कसा? जर सैफ अली खान याच्यासारख्या सेलिब्रिटीच्या बाबतीत हा प्रकार होत असेल तर सामान्य जनतेची काय अवस्था? महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेवरती आता चर्चा सुरू होणार. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस काय बोलतायत याची पण प्रतीक्षा आहे. तोपर्यंत आपण थोडं थांबूया. धन्यवाद.